नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री Jalindar Satpute सर आपणा सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आपण इयत्ता 7वी विषय गणित प्रकरण 6वे घातांक या प्रकरणातील पुढचा टॉपिक <clears throat> वर्ग व घन तसेच घातांकाचे काही नियम आणि त्या नियमावर आधारित असणारे सराव संच 27 व सराव संच 28 सोडवणार आहोत. तर सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला सर्व मुद्दे चांगल्या पद्धतीने समजून येतील. तर वर्ग आणि घन हा जो पहिला टॉपिक आहे याविषयी आपण समजून घेऊ. वर्ग कशाला म्हणायचं आहे? 3चा वर्ग म्हणजे 3 गुणिले 3, याचं वाचन 3चा दुसरा घात किंवा 3चा वर्ग असं करतात. म्हणजे ज्या घातांकित संख्येचा घातांक 2 असेल त्या संख्येला आपल्याला वर्ग असं म्हणायचं आहे आणि ज्या घातांकित संख्येचा घातांक 3 असेल त्याला आपल्याला त्या संख्येचा घन असं म्हणायचं आहे. या ठिकाणी 5चा घन, 5चा तिसरा घात दाखवलेला आहे, तर 5चा 3 वेळा गुणाकार मांडलेला आहे. याचं वाचन आपल्याला दोन प्रकारे करता येईल, 5चा तिसरा घात किंवा 5चा घन. म्हणजे कोणत्याही संख्येचा घातांक जर 3 असेल तर त्याला घन असं म्हणायचं आहे आणि घातांक जर 2 असेल तर त्याला आपल्याला वर्ग असं म्हणायचं आहे. कोणत्याही संख्येचा दुसरा घात म्हणजे त्या संख्येचा वर्ग होय. त्याचप्रमाणे कोणत्याही संख्येचा तिसरा घात म्हणजे त्या संख्येचा घन होय. तर या पद्धतीने वर्ग आणि घन या दोन ज्या संकल्पना आहेत त्या ठिकाणी आपण नीट लक्षात ठेवायच्या आहेत. घातांकात जर 2 असतील तर त्याला वर्ग म्हणा, 3चा वर्ग, आणि घातांकात जर 3 असतील तर त्याला घन असं म्हणायचं आहे. तर या पद्धतीने आपण वर्ग आणि घन या संकल्पना ध्यानात ठेवणार आहोत. यानंतर आपल्याला या ठिकाणी काही घातांकाचे नियम समजून घ्यायचे आहेत. त्या घातांकाच्या नियमामध्ये पहिला जो नियम आहे तो आहे की जर समान पाया असेल, समान पाया असलेल्या घातांकित संख्याचा गुणाकार कसा करावा. म्हणजे ज्या दोन घातांकित संख्यांचा पाया सारखा आहे आणि त्यांचा गुणाकार आपल्याला करायचा असेल तर त्यांचा गुणाकाराचं उत्तर काढण्यासाठी आपण हा नियम इथे वापरणार आहोत. तर या नियमात आपल्याला सांगितलेलं आहे की समान पाया असलेल्या घातांकित संख्यांचा गुणाकार करताना त्यांच्या घातांकांची बेरीज करावी. उदाहरणार्थ 7चा पाचवा घात गुणिले 7चा तिसरा घात, यामध्ये पहा दोघांचा पाया, पाया म्हणजे खालची संख्या सारखी आहे आणि त्यांचा गुणाकार दाखवलेला आहे. तर याचं उत्तर काढत असताना आपल्याला पहिल्या संख्येचा घातांक आहे 5 आणि दुसऱ्या संख्येचा घातांक आहे 3, या दोघांची बेरीज करायची आहे. पहा 7चा 5 अधिक 3 म्हणजे 7चा आठवा घात, म्हणजे या दोघांच्या गुणाकाराचं उत्तर येईल 7चा आठवा घात. हे जर आपल्याला अक्षरामध्ये सांगायचं असेल तर एचा यम घात गुणिले एचा यन घात बरोबर एचा यम अधिक यन घात. हा नियम आपल्याला अशा पद्धतीने थोडक्यात सांगता येईल. पहा, एचा यम घात गुणिले एचा यन घात बरोबर एचा यम अधिक यन घात. तर हा पहिला जो नियम आहे गुणाकाराच्या संदर्भाने, हा नियम आपण नीट ध्यानात ठेवायचा आहे. पहा, इथे पुस्तकातही तो नियम तुम्हाला अशा रीतीने सांगितलेला आहे. जर ए ही परिमेय संख्या असेल, म्हणजे ए ही कोणती परिमेय संख्या असेल, ती पूर्ण असेल किंवा अपूर्णांकाच्या रूपात असेल, धन असेल किंवा ऋण असेल, आणि यम व एन हे धनपूर्णांक असतील, घातांक ज्या दाखवलेले आहेत ते धनपूर्णांक असतील, तर एचा एम घात गुणिले एचा एन घात बरोबर एचा एम अधिक एन घात. जसं इथं दाखवलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला हा नियम थोडक्यात सांगता येईल. तर या पहिल्या नियमावर आधारित आपल्याला या ठिकाणी उदाहरण सराव संच 27 जो आहे तो 27 सोडवायचा आहे, तर तो आपण इथे सोडूयात. पहा, सराव संच 27 जो आहे तो या घातांकाच्या पहिल्या नियमावर आधारित आहे. सराव संच 27 सोपे रूप द्या म्हटलेलं आहे. 7चा चौथा घात गुणिले 7चा दुसरा घात. सोपे रूप द्या असा प्रश्न असेल तर तुम्हाला किंमत काढायची नाही आहे, फक्त त्याच्या घातांकांची क्रिया करून उत्तर जे असेल ते दाखवायचं आहे. तर पाया समान आहे त्यामुळे 7चा 4 अधिक 2 गुणाकार क्रिया असल्यामुळे घातांकाची बेरीज होते, हे आपण नीट पक्क ध्यानात ठेवायचं आहे. म्हणजेच या ठिकाणी 7चा 4 अधिक 2, 4 अधिक 2 होतील 6, म्हणजे 7चा सहावा घात. आता याचं पुढे आपल्याला उत्तर नाही काढायचं. ज्यावेळेस इथे प्रश्न असा असेल किंमत काढा, त्यावेळेस तुम्हाला 7चा सहावा घात त्याचं उत्तर किती ते लिहावं लागेल. सोपे रूप द्या असा प्रश्न ज्यावेळेस असतो त्यावेळेस फक्त आपल्याला त्या ठिकाणी त्यांच्या घातांकाच्या संदर्भाने जे नियम आहेत ते वापरून त्याचा घातांकित संख्या जी असेल ती काढायची असते. उदाहरण दुसरं आहे ऋण 11चा पाचवा घात गुणिले ऋण 11चा दुसरा घात. गुणाकार दाखवलेला आहे, दोघांचे पाया सारखे आहेत म्हणून त्यांच्या घातांकाची बेरीज होईल. पहिल्या संख्येचा घातांक 5, दुसऱ्या संख्येचा घातांक 2, म्हणजेच या ठिकाणी ऋण 11चा 5 अधिक 2 म्हणजेच ऋण 11चा 5 अधिक 2 सातवा घात. या पद्धतीने तुम्हाला त्याचं सोपं रूप तयार करता येईल. नंबर 3 मध्ये सांगितले 6/7चा तिसरा घात गुणिले 6/7चा पाचवा घात. इथे पण दोघांचे पाया जे आहेत ते समान आहेत. एक लक्षात ठेवायचं आपल्याला की पाया समान असणं गरजेचं आहे. पाया समान असेल तरच त्यांच्या घातांकाची बेरीज होते, अन्यथा त्यांच्या घातांकाची बेरीज आपण करू शकत नाही. हा जो नियम आहे हा अशाच घातांकित संख्यांना वापरायचा आहे ज्यांचे पाया सारखे आहे. तिथे पहा 7 7 पायासारखा आहे, ऋण 11 ऋण 11 पायासारखा आहे. इथे पण 6/7, इथे पण 6/7, म्हणजे दोघांचे पाया सारखे आहेत. मग अशा स्थितीमध्ये आपण घातांकांची बेरीज करणार आहोत. 6/7चा 3 अधिक 5 म्हणजेच 6/7चा 3 अधिक 5 होतील 8, 6/7चा आठवा घात. पुढचं उदाहरण आहे ऋण 3/2चा पाचवा घात गुणिले ऋण 3/2चा तिसरा घात. तर इथे पण दोघांच्या घातांकाची आपल्याला बेरीज करायची आहे. ऋण 3/2चा 5 अधिक 3 म्हणजेच ऋण 3/2चा आठवा घात. एचा 16वा घात गुणिले एचा सातवा. आता इथे अक्षर वापरलेला आहे ते समान आहे. मग एचा 16वा घात म्हणजे एचा 16 अधिक 7, याप्रमाणे एचा 16 आणि 7 होतील 23, एचा 23वा घात. त्यानंतर पुढचा आहे पी छेद 5चा तिसरा घात गुणिले पी छेद 5चा सातवा घात. तर हे दोघांचे पाया समान आहेत, त्यामुळे घातांकाची म्हणजे 3ची आणि 7ची आपल्याला बेरीज करायची आहे. पायात एकदाच लिहायचा आहे पी छेद 5, त्याचा घातांक होईल 3 अधिक 7, याचं उत्तर येईल पी छेद 5चा घातांक 3 अधिक 7 म्हणजे होईल 10. तर अशा पद्धतीने हा नियम क्रमांक 1 जो आहे त्याच्यावर आधारित असलेला आपल्याला हा सराव संच 27 जो आहे तो सोडवता येईल. या पद्धतीने त्याची ही उत्तरं आहेत. आपण लक्षपूर्वक ती उत्तरं समजून घेऊन आपल्या वहीमध्ये ती लिहायची आहेत. यानंतर पुढचा जो नियम आहे तो समान पाया असताना जर आपल्याला भागाकार करायचा असेल त्या घातांकित संख्येचा तर त्यासाठी हा नियम आपल्याला वापरायचा आहे. समान पाया असलेल्या घातांकित संख्यांचा भागाकार करताना त्या घातांकाची वजाबाकी करावी. अगदी साधं आहे पहा, गुणाकार असेल तर बेरीज करायची आणि भागाकार असेल तर त्या घातांकाची वजाबाकी करायची. आता वजाबाकीमध्ये आपल्याला त्यांचे जे घातांक आहेत त्यांची परिस्थिती पाहावी लागेल. पहा, जसं इथे आहे 10चा आठवा घात भागिले 10चा तिसरा घात, तर यामधून 8मधनं 3 वजा होत आहेत. 10चा आठवा घात भागिले 10चा तिसरा घात, याप्रमाणे 10चा 8 वजा 3 बरोबर 10चा पाचवा घात. म्हणजेच एचा एम घात असेल भागिले एचा एन घात असेल तर एचा एम वजा एन घात, या स्थितीमध्ये एम हा मोठा पाहिजे. पहिली संख्या ही मोठी असेल तर वजाबाकी होणार आहे, पण जर दुसरी संख्या मोठी असेल घातांकातली तर मात्र आपल्याला थोडंसं वेगळ्या पद्धतीने करावं लागेल. पहा, त्याचं आपण एक उदाहरण घेऊ. समजा 8चा चौथा घात भागिले 8चा दहावा घात. आता या स्थितीमध्ये आपण वजाबाकी कशी करणार? यामध्ये 8चा 4 वजा 10, तर 4मधनं 10 वजा होत नाही आहेत. मग इथे आपण घातांक पूर्णांक संख्यांच्या बेरीज वजाबाकीचे नियम वापरणार आहोत. पहिल्या संख्येतनं दुसरी संख्या वजा करणे म्हणजे पहिल्या संख्येमध्ये दुसऱ्या संख्येची विरुद्ध संख्या मिळवणे. तर या पद्धतीने जर आपण याचं उत्तर काढलं तर 8चा हा तुमचा 4 अधिक 4 पहिल्या संख्येत मिळवायचं, काय मिळवायचं, दुसऱ्या संख्येची विरुद्ध संख्या. ही वजाबाकीची क्रिया आहे. पहा, हे धन 10 आहे, धन 10च्या विरुद्ध होतील ऋण 10. म्हणजे ही उदाहरण जे आहे तुमचं 4 वजा 10 ते आपल्याला असं लिहिता येईल 4 अधिक ऋण 10. आणि मग याचं उत्तर तुम्हाला काढता येईल. पहा, वेगवेगळे चिन्ह असल्यावर वजाबाकी करतात आणि आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह देतात. या नियमाला अनुसरून 10तनं 4 वजा होतील, 6 उत्तर येईल आणि त्याला मोठ्या संख्येचं म्हणजे या 10चं चिन्ह जे आहे ते ऋण 6 हे याचं उत्तर येईल. म्हणजे इथे 4मधनं 10 वजा केल्यानंतर तुमचं ऋण 6 असं उत्तर येणार आहे. जर पहिला घातांक मोठा असेल तर सरळ वजाबाकी होते, पण जर दुसरा घातांक मोठा असेल तर मात्र आपलं उत्तर वेगळं येतं. हेच उदाहरण जर समजा याप्रमाणे असेल 8चा 10वा घात भागिले 8चा चौथा घात, तर इथे आपल्याला ही स्टेप वाढवायची काही गरज नाही, ही सरळ सरळ वजाबाकी होणारी आहे. 8चा 10 वजा 4, 10तनं 4 वजा होत आहेत तर 8चा 6वा घात. पहिला घातांक मोठा असेल तर घातांक धन येतो आणि जर दुसरा घातांक मोठा असेल तर घातांकाचं उत्तर त्याचं ऋण येतं. हे आपण या निमित्ताने लक्षात घ्यायचं आहे. सरळ वजाबाकी करा आणि ऋणचिन्ह द्या. जर दुसरा घातांक मोठा असेल तर वजाबाकी करा, 10तनं 4 वजा करा, 6 आले आणि त्या 6ला मात्र चिन्ह कोणतं द्यायचं आहे, ऋण द्यायचं आहे. म्हटलं तर आपण आणखी एक उदाहरण पाहू. पहा, 6/7चा तिसरा घात भागिले 6/7चा नववा घात. इथे पण आपलं या पद्धतीने होईल. पहा, 6/7चा 3 वजा 9, 9 3मधनं 9 वजा होत नाही आहेत तर 9मधनं 3 वजा होतील तर ते आपण करायचेत, मात्र आलेल्या उत्तराला ऋणचिन्ह येणार आहे कारण दुसरा घातांक मोठा आहे. पहिला घातांक मोठा असेल तर उत्तर धन येणार, दुसरा घातांक मोठा असेल तर उत्तर ऋण येणार. हे आपण पक्क ध्यानात ठेवायचं आहे. 6/7चा 9तनं 3 गेले 6 म्हणजे ऋण 6 असं उत्तर या ठिकाणी आपण लिहायचं आहे. म्हणजे ही जी पायरी आहे ती आपण गाळली तरी चालेल, फक्त आपल्याला उत्तर योग्य पद्धतीने काढता येणं गरजेचं आहे. तर या दुसऱ्या नियमामध्ये हे दोन प्रकार आपल्याला असणार आहेत. पहा, या पद्धतीने पहिला घातांक मोठा असेल तर सरळ वजाबाकी होईल, दुसरा घातांक मोठा असेल तर मात्र तुमच्या घातांकित संख्येचा घातांक जो आहे तो ऋण येणार आहे आणि पहिला घातांक जर तुमचा मोठा असेल तर तुमच्या घातांकित संख्येचा घातांक धन येणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा दुसरा नियम या ठिकाणी समजून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर आधारित असलेला सराव संच 28 जो आहे तो आपल्याला सोडवायचा आहे. त्याआधी आणखी एक दोन नियम आहेत ते आपण पाहून घेऊ.
नियम तिसरा आहे पहा, कोणत्याही संख्येचा घातांक 0 असेल तर त्या घातांकित संख्येची किंमत 1 असते. म्हणजे 25चा 0 घात म्हणजे याचं उत्तर 1 लिहायचं आहे. 6/10चा 0 घात याचे उत्तर 1च लिहायचे. म्हणजे तुमचा पाया कोणताही असेल, धन असेल, ऋण असेल, पूर्ण असेल, अपूर्ण असेल, आणि जर त्याचा घातांक 0 दाखवला असेल तर त्याची किंमत 1 येणार आहे. 25चा 0 घात 1, 25 ही पूर्ण संख्या आहे तरी उत्तर 1च आलं. इथे 6/10 आहे, अपूर्णांक आहे, त्याचा घातांक 0 दाखवला आहे तरी त्याचं उत्तर 1च आलेलं आहे. तर अशा पद्धतीने कोणत्याही संख्येचा घातांक 0 असेल तर त्या घातांकित संख्येची किंमत 1 असते. एचा 0 घात बरोबर 1. आपल्याला अशा स्वरूपात आपला नियम आपण ध्यानात ठेवायचा आहे. एचा 0 घात बरोबर 1, ए म्हणजे कोणतीही परिमेय संख्या. यानंतर अजून एक नियम असा आहे पुढचा, कोणत्याही संख्येचा घातांक 1 असेल तर त्या घातांकित संख्येची किंमत पायातील संख्ये इतकीच असते. 9चा पहिला घात म्हणजेच उत्तर 9 येणार, पाया त्याचा 9 आहे, ठीक की नाही. ऋण 20चा पहिला घात म्हणजे त्याचं उत्तर ऋण 20 येणार, पाया त्याचा ऋण 20 आहे. 6/7चा पहिला घात म्हणजे उत्तर 6/7 येणार. एचा पहिला घात म्हणजे त्याचं उत्तर येणार ए. जर घातांक 1 असेल तर त्याची किंमत ही त्याच्या पायातील संख्येइतकीच असते. यानंतर पुढचा नियम आहे, ऋण घातांकाचे धनघातांकात रूपांतर करताना ऋणचिन्ह काढून मिळणारी घातांकित संख्या छेदात लिहून अंशात 1 लिहावा. आपल्याकडे घातांकात ऋण जर उत्तर आलं तर त्याचं धनघातांकात रूपांतर करण्याचं उदाहरणार्थ 7चा ऋण चौथा घात आहे, याचं धनघातांक जर करायचं असेल तर याचं हे ऋणचिन्ह काढून टाकायचं आहे, म्हणजे काय संख्या मिळेल 7चा चौथा घात. ही संख्या छेदात लिहायची आहे पहा, 7चा चौथा घात आणि त्याचा अंश जो आहे तो 1 लिहायचा, म्हणजे 1 छेद 7चा चौथा घात म्हणजेच काय 7चा ऋण चौथा घात. 7चा ऋण चौथा घात म्हणजेच 1 छेद 7चा चौथा घात, म्हणजे या ऋण घातांकित संख्येचं रूपांतर धन घातांकित संख्येत झालेलं आहे. 15चा ऋण दुसरा घात म्हणजेच 1 छेद 15चा दुसरा घात. एचा ऋण एम घात म्हणजेच 1 छेद एचा एम घात. या स्वरूपात आपला हा नियम जो आहे तो आपण ध्यानात ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीचे हे सुरुवातीचे 5 नियम या ठिकाणी आपण समजून घेऊन त्याच्यावर आधारित असणारी उदाहरणं इथे आपण सोडवणार आहोत. काही आपण सोडवलेली आहेत. तर हे नियम आपण आपल्या गणिताच्या वहीमध्ये चांगल्या अक्षरामध्ये लिहून घेणं गरजेचं आहे. तुमच्या पुस्तकात अशाच प्रकारचे नियम दिलेले नसून ते जे नियम दिलेले आहेत ते अक्षरांचा वापर करून दिलेले आहेत या स्वरूपात आहेत पहा. म्हणजे असे शब्दामध्ये तुमच्या पुस्तकात नियम दिलेले नाही आहेत, म्हणून आपण हे जे नियम आहेत ते अगदी चांगल्या अक्षरात व्हिडिओ पॉज करून व्हिडिओ स्टॉप करून आपण ते लिहून घ्यायचे आहेत. नियम पहिला, नियम दुसरा, नियम तिसरा, नियम चौथा आणि नियम पाचवा. यानंतर आपण सराव संच 28 जो आहे तो सोडवणार आहोत. सराव संच 28 मध्ये आपल्याला भागाकार क्रियेवर आधारित उदाहरणं सोडवायचे आहेत. म्हणजे नियम क्रमांक 2 वापरायचा आहे. समान पाया असलेल्या घातांकित संख्यांचा भागाकार करताना त्या घातांकाची वजाबाकी करावी. सराव संच 28 सोपे रूप द्या. म्हणजे फक्त आपण याचे घातांकांची क्रिया का करणार आहोत. एचा सहावा घात भागिले एचा चौथा घात म्हणजेच एचा 6 वजा 4. आता पहिला घातांक मोठा असल्यामुळे वजाबाकी सरळ सरळ होईल. 7 न 4 गेल्यावर 2 उरतील. एचा दुसरा घात, दुसरा घात असल्याला आपण काय म्हणतो, एचा वर्ग. म्हणजे तुम्ही याला एचा वर्ग असं म्हणू शकता. जेव्हा घातांक 2 असतो तेव्हा आपण त्याला वर्ग असं म्हणू शकतो. एमचा पाचवा घात भागिले एमचा आठवा घात म्हणजेच एमचा 5 वजा आठवा घात. याचं उत्तर आता येईल पहा, 5 मधनं 8 वजा होत नाहीयेत. दुसरा घातांक मोठा असेल तर आपल्या येणाऱ्या उत्तराचा घातांक ऋण येणार आहे, हे आपण नीट ध्यानात ठेवायचं आहे. 8 मधनं 5 वजा होतील म्हणून ते वजा केले तर उत्तर येते 3. 8मधनं 5 गेल्यावर 3 उरतील, परंतु दुसरा घातांक मोठा असल्यामुळे याला येणार आहे आपलं ऋण चिन्ह, ऋण 3. त्यानंतर पीचा तिसरा घात भागिले पीचा 13वा घात म्हणजेच पीचा 3 वजा 13वा घात. इथे तर आहे पहा, पहिला घातांक लहान आहे, दुसरा घातांक मोठा आहे. 3 मधनं 13 वजा होत नाहीत म्हणून 13तनं 3 वजा करू. 13तनं 3 गेल्यावर 10 येतील. दुसरा घातांक मोठा असल्यामुळे आपल्या घातांकित संख्येचा जो घातांक इथे येणार आहे तो ऋण असणार आहे. म्हणजे याचं उत्तर आलं पीचा ऋण 10वा घात. एक्सचा 10वा घात भागिले एक्सचा 10वा घात. भागाकार असल्यामुळे आपल्याला त्यांच्या घातांकाची वजाबाकी करायची. 10तनं 10 गेले 0 मिळेल, एक्सचा 0 घात. आणि आता आपण नियम पाहिलेला आहे की कोणत्याही संख्येचा घातांक जर 0 असेल तर त्याचं उत्तर 1 येतं. यानुसार या संख्येचं उत्तर 1 येणार आहे. एक्सचा 0 घात म्हणजेच 1. तर अशा पद्धतीने हा प्रश्न पहिला आपल्याला सोडवता येईल. सोपे रूप द्या. पहिला घातांक मोठा असेल तर सरळ सरळ वजाबाकी होते, दुसरा घातांक मोठा असेल तरी वजाबाकीच करायची आपल्याला, मोठ्या संख्येतनं लहान संख्या वजा करायची आहे, मात्र आलेल्या उत्तराला ऋणचिन्ह द्यायचं आहे. हा बदल फक्त आपण या ठिकाणी ध्यानात घ्यायचा आहे. नंतर प्रश्न दुसरा या ठिकाणी दिलेला आहे आपल्याला, किंमत काढा. आता आपल्याला किंमत काढायची आहे, उत्तर काढायचं आहे. 7चा 12वा घात, ऋण 7चा 12वा घात भागिले ऋण 7चा 12वा घात म्हणजे काय होईल, इथे पाया समान आहे ऋण 7, त्याच्या घातांकाची वजाबाकी होईल 12 वजा 12.
म्हणजे ऋण 7चा 12तनं 12 गेले 0. कोणत्याही संख्येचा घातांक 0 असल्यास त्याचं उत्तर 1 लिहायचं आहे, म्हणजे याची किंमत आली 1, कारण त्याचा घातांक 0 आलेला आहे. पुढचं उदाहरण 7चा पाचवा घात भागिले 7चा तिसरा घात. पाया समान आहे 7, म्हणून घातांकाची होईल वजाबाकी. 5 वजा 3 बरोबर 7चा 5तनं 3 गेले 2, 7चा वर्ग आलेला आहे. पहा, याचं गुणाकार रूप लिहावं लागेल कारण आपल्याला याची किंमत काढायची आहे. 7 गुणिले 7 आणि 7 गुणिले 7 होतील 49, ती म्हणजे याचं उत्तर आलं 49. लक्षात घ्या, किंमत काढा ज्यावेळेस प्रश्न असेल त्यावेळेस तुम्हाला गुणाकार रूप लिहून त्याचं गुणाकार करून उत्तर काढणं गरजेचं आहे. आणि सोपे रूप द्या ज्यावेळेस म्हणतील त्यावेळेस फक्त तुम्हाला त्या ठिकाणी त्याच्या घातांकाची क्रिया करून उत्तर लिहिणं आवश्यक आहे. पुढचं आहे 4/5चा तिसरा घात भागिले 4/5चा दुसरा घात, म्हणजेच पाया समान आहे 4/5, त्याचा 3 वजा 2, याचं उत्तर येईल 4/5, 3तनं 2 गेले 1. घातांकात जर 1 असेल तर त्याचं उत्तर त्याच्या पाया इतकंच येतं, म्हणजे याची किंमत येईल 4/5. याचा पाया 4/5 असल्यामुळे याचं उत्तर, याची किंमत 4/5 एवढी येणार आहे. यानंतर 4चा सातवा घात भागिले 4चा पाचवा घात, पाया समान आहे 4, म्हणून 7 वजा 5, 7तनं 5 गेले 2, म्हणजे 4चा दुसरा घात, 4चा वर्ग या ठिकाणी आलेला आहे. याचं गुणाकार रूप लिहावं लागेल 4 गुणिले 4, 4 चौक 16. तर या उदाहरणाची किंमत 16 आलेली आहे. अशा पद्धतीने हा प्रश्न दुसरा आपल्याला सोडवता येईल. तर या व्हिडिओमध्ये आपण घातांकाचे 5 नियम आणि सराव संच 27 व सराव संच 28 सोडवलेला आहे. आपण तो आपल्या वहीमध्ये छान अक्षरामध्ये लिहून घ्यायचा आहे. धन्यवाद.